सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आहे मंगळवार. मंगळवार सकाळचा छान असा व्हिडिओ. तुम्हाला सगळ्यांना शुभ सकाळ. आणि मी मस्त असा हा धूप इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा मी असं चुलीमध्ये ठेवून बघितला, खूप छान वाटतं. आज मंगळवार, आजचा दिवस सगळ्यांना चांगला जावो, शुभ जावो अशी माऊलींच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत जा. इथून पुढं तुम्हाला सप्त्यात कसे स्टॉल मांडलेले होते, कशासाठी मांडलेले होते याचा व्हिडिओ टाकत आहे. आरतीसाठी सगळे सेवेकरी आलेले, तर आरती चालू झाली ती बघा ना. आपण तेवढ्याच जागेतलं व्हिडिओ घेतला, हा स्टॉल मांडलेला आहे म्हणून तुम्हाला दाखवला आहे. आणि हा मसाल्याचे डबे असे सगळे पदार्थ सगळ्यांना माहीत पाहिजे, मुलांना मुलींना. आणि शिशुसंस्कारचा हा स्टॉल मांडलेला आहे. ही सेवा आपल्याकडं प्रत्येक सप्त्यामध्ये असते. आम्ही दोघी तिघी मिळून सांभाळतो आणि याची माहिती प्रत्येकाला देत असतो. हे थोडं थोडे व्हिडिओ सगळेच आपल्याला आलेले आहे, काही दत्त जयंतीचा मिळून असन सगळे एकत्र व्हिडिओ दिलेला आहे. आणि अशी स्टॉलची छान माहिती प्रत्येकाला आपण समजून सांगत असतो आणि मार्गदर्शनासाठी पण बाहेर पाठवत असत्या. ही जी मुकुट दाखवली ना मी पूजा करताना, त्याच्यामध्ये बघा आपण हे मुकुट घरी पण आणलेले होते आणि बाहेर काही विक्रीसाठी आणले होते. म्हणजे कोणाला पाहिजे असले तर आपण हे मुकुट पण ठेवलेले आहे.
खालील दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, लिंकवर क्लिक करा आणि तुम्हाला हे सर्व मुकुट दिसेल व त्याचे कलर्स दिसेल.
श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते, नमो नमस्ते. हे स्वामी दत्तात्रया हे कृपाळा, मला ध्यानमूर्ती दिसू दे डोळा. तुझे माय माझी म्हणे बाळ जैसा, समर्था तुम्हा वीन हो जीव कैसा. स्वामी समर्था तुम्ही स्मृतगामी, हृदयात मी या बसा प्रार्थितो मी. तुझेचे यथा सांग साहित्य केले, मकरात स्वामी गुरु बैसविले. महाशक्ती जेथे उभ्या थाकताती तिथे सर्व सिद्धी पदी लोळताती. असे सर्व आर्य अभिषेक स्वीकारी माझा, तुझी पाद्य पूजा करी बाळ तुझा. प्रणिपात साष्टांग चरणांगतांचा, तुम्हा वाहिला भार या जीवनाचा. ही ब्रह्मपूजा महा.
सकाळचा स्वयंपाक. काळ वेळ तुझ साई घेऊन येत असती निर्गुणी तेची दावी ती तुझ मार्ग निर्मळ असती अंतकरणी.
कैसे जीवन गुरुविण नाही नर नारायण, गुरुचरिताचे कर पारायण.
ब्रह्माचे वचन कलियुगी करीतसे प्रश्न ऐसे साधूच्या अंतकरणा कवनाचे निरपावे.
गुरुविण नाही नर नारायण, गुरुचरिताचे कर पारायण.
ब्रह्मा म्हणे एक वेळी एक चित्ते एक कवी कवी सांगत असे एक सत्य सकाळी सिद्ध म्हणे शिष्याशी. धैर्य धरून अंतकरणा शुद्ध बुद्धी वर्तती जाना दोष न लागती कधी जाना दोघ वर्जित निरावी. माता पिता सेवकाशी अथवा सेवी ब्राह्मणाशी. गायत्री कपिला धेनुशी मजराशी दोष न लागे तुझा वैष्णव. बघा आमच्याकडे बोर किती जवळ. पहिल्या ब्लॉगमध्ये दाखवली होती तुम्हाला. अशी मस्त जसं गावाकडे सगळ्याला खायला भेटतं तसं आम्हाला पण भेटतं बरं का. बघा मस्त बोरे गाबुळे पिकलेले पिकलेले काही. खाली पडलेले पण खालचे काय ताजे ताजे घेतो. 3 वाजलेले या दुपारचे. आज बुधवार, दुपारचे 4 वाजले. थोडाफार व्हिडिओ बोरासोबत.